धारूरच्या घाटामध्ये भरधाव वेगात आलेल्या ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज सोमवार दिनांक 10 जून रोजी दुपारी 3 वाजता घडली आहे. धारूरच्या घाटामध्ये अरुंद घाट असल्याने रस्ता देखील अरुंद आहे. त्यामुळे या घाटामध्ये मोठ्या प्रमाणात अपघात घडत असतात. दिवसेंदिवस अपघाताची मालिका सुरूच असून गेल्या 2-4 दिवसापासून दररोज अपघात या ठिकाणी घडत आहेत. याच पद्धतीने आज सोमवार दिनांक 10 जून रोजी पुन्हा भरधाव वेगात आलेला ट्रक अरुंद रस्ता असल्याने चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या खाली कोसळला. यामध्ये ट्रकच्या समोरील बाजूचे नुकसान झाले असून समोरील चाक देखील तुटले आहे. सदरील ट्रक हा मालवाहू ट्रक होता. मात्र धारूरच्या घाटामध्ये आला असता अरुंद रस्त्यामुळे चालकाचा ताबा सुटल्याने हा ट्रक रस्त्याच्या खाली कोसळला. यामध्ये चालकाला किरकोळ जखमी झाला असून मात्र ट्रकचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून दिवसेंदिवस या घाटामध्ये अपघाताची मालिका सुरूच आहे. अरुंद रस्ता असल्यामुळे चालकाचा ताबा सुटल्याने असे अपघात घडत आहेत.